कल्याण डोंबिवली महापालिका मुख्यालयावर फेरीवाल्यांचा धडक मोर्चा. फेरीवाल्यांवरील अन्यायकारक कारवाई थांबवावी, राष्ट्रीय फेरीवाला कायद्याची अंमलबजावणी करावी, या कायद्याची अंमलबजावणी करण्यास विलंब करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी करत शेकडो फेरीवाल्यांनी आज कल्याण डोंबिवली महापालिका मुख्यालयावर मोर्चा काढला होता. महाराष्ट्र पथारी सुरक्षा दलाच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी मागण्या मान्य झाल्या नाही तर मंत्रालयाचे दार ठोठावणार असल्याचा इशारा महाराष्ट्र पथारी सुरक्षा दलाचे अध्यक्ष भगवानराव वैराट यांनी दिला आहे.
एक या ठिकाणी पाहिलं तर पथारी धोरण अस्तित्वात असताना रहदारीची कोंडी या नावाखाली जे पथारीवाले आपलं कुटुंबाचा गुजारा करतात, उपजीविकेसाठी चार पैसे इकडनं तिकडनं उसनेवारी घेऊन रस्त्याच्या कडेला आपला व्यवसाय करून इमानदारीने स्वाभिमानाने कष्टाची भाकर मिळवण्यासाठी हा व्यवसाय करत असताना इथले अतिक्रमण खातं जे आहे बेधडक हेल्मेट घालते आणि त्याच्यावर चक्क हातोड्याने त्या असलेल्या गोरगरीब पथारीवाल्याचा फेरीवाल्याच्या मालमत्तेची नुकसान करते. त्यांच्यावर खऱ्या अर्थाने फौजदारी दाखल झाली पाहिजे. साहेब, मी काय बेकायदेशीर करत नाही, मी काही चोऱ्या करत नाही. माझा पथारीवाला काय म्हणतोय, साहेब आम्हाला एखादा कुठंतरी असलेला व्यापारी झोन दाखल करा, त्या ठिकाणी आम्हाला परवाना द्या, एक सामाजिक सुरक्षा म्हणून आमची विमा काढा, ज्या ठिकाणी सुरक्षित आमची पोरं चांगल्या शाळेत जातील अशा ठिकाणी चांगल्या नामवंत शाळेमध्ये आम्हाला चार टक्के आमच्या मुलांना मोफत शिक्षण दिलं पाहिजेत, अशा धर्तीच्या मागण्या या ठिकाणी आम्ही या मोर्चाच्या वतीने दिलेल्या आहेत. सा नाशवंत माल जो आहे तो आपण जेव्हा जमा करता त्या दिवशी त्याला परत दिला पाहिजे. तो माल जमा घेतला केला तो तो माल इथला जो अधिकारी आहे महानगरपालिकेत किंवा तो अतिक्रमणाच्या नावाखाली जे ठेकेदार आहेत ते सर्व लोक तो माल घेऊन आपल्या कुटुंबांना आणि बाहेर जाऊन विकतात, अशा गंभीर तक्रारी आहेत. अशा भू भूमिकेत या मोर्चाचं म्हणणं आम्ही हजारोच्या संख्येने घेऊन आज या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर आम्ही धडकलो आहे. आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर हाच मोर्चा लवकरात लवकर राज्याच्या असलेल्या मंत्रिमंडळाला आम्ही मंत्रालयाचे दारं ठोकणार आहोत आणि या कायद्याला विलंब करणाऱ्या अधिकाऱ्यावर त्याची वेतनवाढ रोखावी आणि अकार्यक्षम म्हणून अशा कार्य अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करावी ही मागणी आमची प्रांजळपणे आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.